नमस्कार, मी राणी तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर कसे आहात मंडळी? मस्त ना?
आजची आपली रेसिपी आहे बोंबलाची चटणी. तर त्याच्यासाठी मी साहित्य सांगते. टोमॅटो, कांदा, बोंबील, मिरच्या, लसूण आणि तीळ एवढं सामान आता घेतलेलं आहे. सगळ्यात पहिली स्टेप आपल्याला करायची आहे, बोंबील जे आहे त्याची तोंडं काढून घ्यायची आहेत आणि अशा जाळीवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता गावाकडे कसं चुलीमध्ये वगैरे भाजलं जातं, आता शहरामध्ये तर आपल्याकडे जाळी अवेलेबल असते. जर तुमच्याकडे जाळी पण नसेल तर तुम्ही पापड जे तळतो आपण तो चिमटा त्याच्याने सुद्धा करू शकता.
तुम्हाला दाखवते.
आता हे असं भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने आपल्याला भाजायचे आहेत बोंबील, उलटे पलटे करायचे आहेत एका साईडून. चाकूच्या मदतीने वगैरे तुम्ही करू शकता किंवा हाताला चटका लागेल, काळजीपूर्वक करायचं आहे. आता हे झाले ना की आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचे आहेत आणि याच जाळीवरती आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही आता इथं पूर्ण लाल मिरच्या ज्या सुकलेल्या असतात त्यासुद्धा वापरू शकता. मी इथं हिरव्या मिरच्या ज्या होत्या त्या लालसर झालेल्या आहेत त्यांचा वापर केलेला आहे. माझ्याकडे लाल मिरच्या नव्हत्या ज्या सुकलेल्या असतात, त्याच्यामुळे मी या मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्ही कोणत्याही वापरू शकता. आता बघू शकता इथं अशी एक एक दोन तीन चार तुम्हाला जितक्या पाहिजे तेवढ्या ठेवायच्या आणि ह्या भाजून घ्यायच्या. आता ह्या कमी तिखटावाल्या आहेत म्हणून मी इथं 4-5 ठेवून घेतलेल्या आहेत. आता ह्या 1-2 मिनिटासाठी भाजून घ्यायच्या आणि हे जे बोंबील आहे ना याचं वाटण करून घ्यायचं, म्हणजे एक थोडंसं जाडी भरडी पूड करून घ्यायची. आता ते बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला जे तीळ आहेत, मिरच्या आहेत आणि लसूण याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. सगळ्यात आधी हे बोंबील जे आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे जाडं भरडं ते इथं भाजून घ्यायचं आहे. जास्त करपवायचं नाही आहे, त्याच्यातच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. बोंबील अगोदर टाकायचे, नंतर कांदा टाकायचा. कांदा चांगला भाजला की याच्यात टोमॅटो टाकायचे आहेत. आता हे तिघंसुद्धा व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. कांदा आणि टोमॅटो भाजायला थोडासा वेळ लागतो, थोडं मीठ पण टाकू शकता तुम्ही, त्याच्यामुळे काय ना लवकर भाजला जाईल आणि तो लवकर मऊ पडेल. आता हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे भाजल्याच्या नंतर मग आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते इथं ॲड करायचं आहे. आता वाटणामध्ये तुम्हाला तर मगाशीच सांगितलं मी, तीळ आहेत, मिरच्या आहेत आणि लसूण आहे, एवढंच घ्यायचं आहे आपल्याला. हे चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि आता हे वाटलेलं जे आहे ना ते याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये मग वेळ येते ती जगभरातले मसाले टाकण्याची. तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे नेहमीचेच मसाले आहेत तेच मी टाकणार आहे. मग हळद, घरगुती मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर हे तेच मसाले टाकायचे. व्यवस्थित असं परतून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची. मीठ आपण अगोदर टाकलेलं आहे, थोडंसं अजून टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला आणि मस्त आपली इथं ही चटणी तयार होते. ही चटणी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत पण खाऊ शकता. नक्की या पद्धतीने ट्राय करा. ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने मी केलेली आहे.
तर नक्की या पद्धतीने ट्राय करा आणि ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली सांगायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती अशा नॉनव्हेजच्या बऱ्याच रेसिपी आहेत, तुम्ही जर बघितल्या नसतील तर नक्की तिकडे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही फॉलो केलं नसेल तर नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.